बाया बाया चुराळा बी झाल्यात वाटतं याच्यात.
झालं कांदा निवडून झालं?
झालं की.
हा
झालंय थोडं.
झालं म्हणजे तुला तेवढंच येतंय कांदा निवडाय, दुसरं तर काही येत नाही.
आता निघते सडके पडके मग.
सारं गाव मला नाव ठेवायला लागलं,
आता मी काम केलं तुम्हाला कसं काय गाव नाव ठेवीन?
पोरबाळ व्हाय नाही म्हणून नाव ठेवायला लागलं. सारा दवाखाना उलत पालत घातलं तर कुठून नशिबाला तू आली आणि मा- मी तुझ्यासोबत लग्न केले काय माहिती.
मग
मागच्या जन्मी काहीतरी पाप केलं म्हणूनच तुझ्यासारखी बायको मला भेटली या.
आपण ते काय माझ्या हातात आहे का?
मग कोणाच्या हातात आहे?
ते देवाच्या हातात सगळं राहिलं.
देवाच्या हातात कसं असेल? तुझ्यातच दोष आहे काहीतरी नाहीतरी.
तुम्हाला म्हणलं होतं एकदा दवाखान्यात चेक करून घेऊ कुणा
अरे अख्खं दवाखानं पालत घातलं, तुझ्या पाय अख्खा भिकाला लागायची पाळी आली माझी.
मग कुणात दोष आहे हे कळलं असताना.
कुणाच दोष आहे म्हणजे का माझ्यात दोष आहे काय?
तसं कुठं सांगता येते अजून.
तसं कुठं सांगता येतंय? अरे तुला काय कामाची नाही तू. एक काम करतो, मी लग्नच करून टाकतो दुसरं, मरू दे. तसं पण तू काय कामाची नाही राहिली आता.
आपण लग्न लग्न करायचं एवढं सोपं आहे का आता?
सोपं आहे का म्हणजे? सोपंच आहे. सोपं आहे का? अरे तुझ्यामुळे अख्ख्या गावात माझी इज्जत नाही इज्जत गेली, काहीच राहिली नाही. इतक्या दिवस झालं लग्नाला तरी अजून पोरबाळ व्हाय नाही.
मग मी मी काय केलंय असं की तुम्ही मलाच खवळताय फक्त.
तू काय केलंय म्हणजे? अरे तूच समज केलंय. अरे तुझ्यामुळे सगळं झालंय, तुझ्यामुळं. हा तुला अक्कल आहे का मी काय म्हणतोय? मला लग्न करायचं आहे दुसरं, आधीच सांगतोय. हा
अरे कार मारहाण करतो तिला?
को मारहाण करतो म्हणजे? अख्खं गाव मला नाव ठेवायला लागलंय, पोरग व्हायना पोरं व्हायना पोरं व्हायना.
कुठं म्हातारा झालाय तू? होतील ना, एवढी काय काही.
म्हातारा झाला ना म्हणजे तीन वर्ष झालं लग्नाला बाबा.
मग मग आता तिचा एक तिच्यात काय, तिचा एकटीचा दोष आहे का?
हा मग काय माझा दोष आहे का?
तसं नाही म्हणायचं, पण आता ते का दुसरा डॉक्टर बघा, दुसऱ्या दवाखान्यात जा. मार
अहो बाबा, अख्ख्या तालुक्यात दवाखाना राहिला ना, अख्खा तालुका नाही जिल्हा सुद्धा पालता घालायचा टाक घालून टाकलाय आम्ही.
मग आता मारहाण करून पूर्ण होते.
मारहाण करून पोर होत्यात का मग? आता काय करणार आहे?
काय आता थोडस लग्न करून पुढं प्रश्न सुटतो का?
तिला म्हणलं मला लग्न करायचं म्हणजे लग्न करायला एवढं लवकर ते काय?
दोन दोन बायकावाल्यांची काय परिस्थिती चालली बघतोय ना तू. बर,
जशी बी होईल माझा हाल होईल, पण लोक तर नाव ठेवणार नाहीत पोरं बाळ झाल्यावर.
अरे पण दुसरं लग्न केलं आणि मग तिला बी नाही पोरग झालं, मग काय तिसरी आणणार?
आज थोडी असत तेव्हा हिच्यातच दोष आहे.
कोणत्या कार्यक्रमाला ग- भावकी बोलवा ना हिच्यामुळं वानजुटी म्हणतात सगळी.
कुठचं देवाचं बघावं नाही ते एखादा देवऋषी बघावं, तिकडे काय फरक पडतोय का, तिथं जाऊन बघावा.
सगळं देव धराम सगळं पालत घातलं हिच्या पाय.
नको येड्यावानी करू पडन ते बघ.
हि- तू तुला सांगितलं ना बाबा, ते काय मला माहित नाही, मी दुसरं लग्न करणार आहे, तुझा तू मार्ग बघा.
तर दुसरं लग्न दुसरं असं पहिला एका ज्याचं लग्न नाही झालं त्यांना पोरी भेटा, तुला पहिले असून दुसरं कोण द्यायला निघालं?
मी कुठून बी आणीन बाबा, तुम्ही नका सांगू मला. हिला दे हाकलून पण होती काळ्या पायाची.
काय म्हणत पोराला गं? ते असं कुठं बी बसतं जाऊन आणि मग ते पोरं घालते डोक्यात काही ना काही काही ना काही.
पण बाबा माझे काय चूक आहे त्याच्यात? मी थोडी म्हणलं काय की देवाला माझ्या पदरात नको लेकरू घालू म्हणून.
प्रत्येक प्रत्येक आहे ना, आता स्त्रीला वाटतं ना, आता ते प्रत्येकाला वाटतं आपण आई झालं पाहिजे, आपल्या पुढे एखादं लेकरू पाहिजे. आता ते काय आता देवाची इच्छा. तर जेवली का तू? ते बी उपाशी गेलं ना. जाऊ दे चल, येईन कुठं बसन तिकडं पोरांच्यात कुठं टवाळे काय करीत आणि येईन वाघ आधी भूक लागल्या. चल जेवू आपण. ठेवते कांदा मग नीट कर.
चल.
आईला आता दुसरी लग्नाचं काहीतरी पर्याय करावंच लागेल इकडे.
हा अनिकेत, अरे कुठं चालला? काय झालं? काय नाराज आहे वाटतं?
कुठं नाराज आहे तवा, जायचंय जरा, चाललो होतो बाहेर.
हा होय. काय झालं?
मग काय आता काय झालं म्हणजे काय?
अरे काय झालं तुला? नाराज वाटू राहिला तू.
याला तीन वर्ष झालं लग्नाला, इथं लेकरू बाळ व्हायना. अख्खं दवाखानं पालत घातल्यात, अख्खं देव दिवशी केल्यात बायकोसाठी. काय आता काय डोकंच चाला नाही बा माझं, तर डोकंच आउट झालंय आता, काय सांगू तुला. असं दुसरं लग्न करणार आहे पोरगी आहे एक दुसरी एखादी, लग्न करून टाकतो मी.
म्हणजे थांब, तुला पोरगी पाहू आपण, लग्न करू, काय अडचण नाही.
हम्म.
ऐक, तू त्या आपल्या बाबाकडे गेला होता का?
अरे एक बाबा सुना सोडला नाही, सगळं बाबू पालत घातल्यात मी.
बाकीचे सोड, आपल्याकडे एक बाबा आहे आणि एकच नंबर नाही का, आणि त्याचा शंभर टक्के उपयोग होतोच नाही का. आपण त्याच्याकडे जाऊ. तुला मुलबाळ होत नाही ना?
अरे बाबा सगळं बाब ना बाबा पालत घातल्यात. अरे बाबा गेला की मला म्हणतो या एखादा बाबा म्हणला "आओ, या या या", म्हणजे असं फार नाव अगदी वागतात.
आहे, आपल्याकडे एक बाबा आहे, तो शंभर टक्के इलाज करणार नाही का या गोष्टीवर, शंभर टक्के.
आईला होईल का का सगळं बर चल आहे का
सगळं तू आज चल, तुला ते गाईड करून देतो, त्याला भेट तू. आपण आता तुमच्या समस्या सांगा त्याला, सगळं तुमचं एक एकच नंबर करून देईल नाही का सगळं.
सगळं अख्खं बाबा पालत घातलं. चल आता तू म्हणतो एवढा तर बघू, तेवढा तरी पर्याय तेवढा एखाद्या पशी जाऊन येते.
चल आपण जाऊ बाबाकडं.
कुठं इकडे बायकोला आणावं लागेल ना.
हा एक आहे. बरं एक काम कर, आपण आहे ना त्या बाबाकडे जाऊ.
हा हा
हा, तुला खोटं वाटतं ना, तुला दाखवतो बाबा, तू बघ.
हा.
आणि मग आपण काय करू, नंतर घरच्यांना घेऊन जाऊ. हा चल.
चल तू म्हणतो एवढं तर आता काय, चल तेवढा शेवटचा पर्याय करूनच बघू आता.
हा ना चल, शंभर टक्के इलाज.
चल बरं, चल बघू.
अरे लय भारी बाबा आहे तो, चल.
तुझे भूत आले आपल्या गावात इथं.
नक्कीच बाबा आहेत ना?
हा, हेच बाबा आहे. एकच त्यांचा गुण सगळ्यांना पडतो हा.
बाबा.
मुलं बाळ सगळ्यांना होतं.
तपश्चर्या नाही बाबा.
बोल बालका.
अं, बाबा तीन वर्ष लागणार झालं राव. मूलबाळ झालं नाही मला. सगळं गाव इज्जत घा गेली माझ्या सगळी गावात. तिथे म्हणतंय हम्म, त्याला पोरग व्हायना, बायकोला सगळे वानझोटी म्हणायला लागलं तर.
पोरग होत नाही.
हा काय पोरग पोरगी काय पण चालेल, पण काहीच होत नाही रे.
मुलबाळ. बाळा तुला दोष आहे.
मला?
म्हणजे दोघांना बी.
हा का?
हम्म. त्यासाठी उपाय करावा लागेल.
काय हो?
तो उपाय त्याला खर्च भरपूर आहे.
खर्च.
मग खर्च करायची तयारी आहे का तुझी?
अरे दवाखान्याला इतके पैसे घातले, हा सगळीकडे पैसे घातले, तर आता काय विचार करतोय?
चला एवढी वार.
आणि तुम्हाला तर चांगलं माहिती आहे, माझा गुण येतो म्हणजे येतोच.
हो.
असं कोणी नाही पेशंट आलेलं की असं
सर्वांना आला नाही का? हा, मग त्यांना मुलं वाढले, त्यांना मुलं बाळ झाले ते, म्हणून तुम्हाला डायरेक्ट इथे घेऊन आलो नाही का बाबांकडे.
नक्की नक्की ना.
हा, एकच नंबर बाबा आहे, काय अडचण नाही. आणि तुमचं पण काम शंभर टक्के होऊन जाईल नाही का?
चालतंय मग.
जोडीने यावं लागेल.
हं.
आणि मग मी काही देईन, काही मंत्र काय अंगारा देईन, ते सगळं करायचं आणि जे खर्च लागेल ते खर्च द्यायचा. त्याच्यानंतर मी तो उपाय करेन.
तरी किती खर्च लागल?
अं, जास्त नाही लागायचे, एक साठ हजार रुपये लागतील.
साठ हजार?
काय विचार करायला साठ हजार रुपये?
मग आता ते मला ते सगळं झाडपाला जडीबुटी ते आणावं लागतं, इथून ते सगळं सामग्री आणावं लागते, मग ते उपाय करावा लागतो. त्याशिवाय ते दोष जाणार नाही बालका तुझा.
बरं. चालतंय, बघतो मी मग.
हा चालतंय.
करतो. बायकोला घेऊन येतो.
हा जोडीने.
हा, पाया पडू द्या. चल.
बाबा येतो बघा.
हा या.
चल रे. अरे काय करते इथं? अख्खं घरदार पालत घातलं, अख्खं रान पालत घातलं आणि इथं येऊन बसली.
बसले कुठं, कामच करते आता.
आ, काय काम करते या इथं? तुझ्यामुळे एक तर डोक्याला माझ्या मरणाची अं, बेकारी झाली. मग ती राहू दे काम बिम, चल तिकडे जायचंय आपल्याला.
कुठं?
त्या बाबा ब- बाबा आलाय गावात नवीन.
बाबा आलाय नवीन गावात?
हा, त्याच्याकडे बघायला जायचंय. त्याच्याकडे बघायला गेलं सगळ्याला प- अ, पोर पोरबाळ झालंय. आपल्या बी घरात पाळणा हलन.
अहो असं कुठं असतं व्हय, बाबाकडे बघून जर लेकरं होत असती तर मग लोकांनी दवाखाने कायला केले असते.
नाही आता बाबाकडे नाही, तुझ्याकडेच बघत बसतो, म्हणजे लेकरू बाळ होईल हाय का नाही? तेवढंच राहिलंय.
जायचं म्हणता?
नाही, उभं राहून थांबून इथं. चल ना आता, चालायचं की काहीतरी. अख्ख्या गावाने ते नाव ठेवलं तर मला. चल पटकीन चल आता.
कधी येते ना? आले आले आले.
चल. ओके बाबा आहेत, बस.
बस बालिके.
बाबा, ही माझी बायको.
अच्छा, हात बघू. लय मोठा दोष आहे.
दोष आहे? तुला म्हणलं होतं तुझ्यातच दोष आहे.
भांडू नका, तुझ्यात बी दोष आहे. थांबा एक मिनिट. पुढे ये. मी एक अंगारा देतो, दोघांनी पाण्यात टाकून प्यायचा सकाळी उठल्याबरोबर. हा, आणि ते मला सामग्री आणावं लागेल, त्यासाठी पैसे लागतील. तू तुला सांगितले तेवढे पैसे आणलेत का?
बाबा एवढे नाही आणले. ते
म्हणजे
वीस हजार आणले आता. अरे बघ की काय.
आणि बाकीचे?
बाकीचे पुढच्या किटीला देतो की.
बर चालतंय, या तुम्ही, मी करतो पूजेची तयारी.
बर, मी जातो जातो.
हा हा,
चले.
हा.
तू बस. मला काही तुझ्या नवऱ्याचं काही खरं वाटत नाही, का त्याचा माझ्यावर भरोसा वाटत नाही, नाही त्याने सगळे पैसे आणले असते. तुला वाटतं ना मुलबाळ व्हावं म्हणून तुला, तर पुढच्या बारी येताना तू एकटी ये आणि राहिलेले पैसे बी घेऊन ये.
हम्म.
हा, तीस हजार.
किती राहिले? हा का? हम्म.
एकटी आहे, त्याला आणू नको.
नाही.
जा.
येते मी.
तमाशा.
देवा देवा, आता एवढा एकच मार्ग राहिलाय. आता तोच कुठंतरी पैसे सापडू दे बाबा, कुणीतरी उसने पैसे देऊ दे. नाही तर जेवढी आशा आहे ना तेवढी धुळीला मिळणार रे. पण जाऊ दे.
काय एकट्याचीच बडबड चालली तुझी?
अं, काय नाही, आपलं असंच असंच बोलत होते.
हम्म? पोरग दिसा नाही सकाळपासून.
अं, ते गेले असेल पैसे बघायला.
पैसे
हा.
म्हणजे काय करताय?
आ- अहो ती गावात नाही का ते बाबा आलेले, ते लय भारी बघत आहेत म्हणतात.
हा,
आणि त्यांना वीस हजार रुपये पहिले दिलेत, आता तीस द्यायचे तर म्हणजे पन्नास हजार रुपये मागितले त्यांनी.
पन्नास हजार रुपये.
हा, म्हणले तुम्हाला लेकरू बाळ होईन म्हणले.
तर मग याच्या अगोदर कुणाला काही फरक, काय कुणी म्हणलंय का अनुभव आलाय, फरक पडलाय? नाही तर तुम्ही मोकर पैसे द्यायचे आणि काय अजून?
आता ते बाबा म्हणले लगेच फरक पडन आणि येताना येईन आता पुढच्या वेळेस तू एकटीच ये, नवऱ्या नवऱ्याला काय आणू नको.
एकटी आहे म्हणजे? अर्र.
मग आता तीस हजार घेऊन मी जाते.
ठीक आहे, किती वाजता बोलवले?
आणि जायचंय थोड्या वेळाने. आता ते पैसे येतात ना.
त्याला सांगितलं का अनिकेतला तू मला एकटीलाच बोलवले म्हणून?
अं, नाही तसं काय नाही सांगितलं मी आज. त्यांना सांग ना आल्यावर.
आता मग सांगूच नको कुणाला तू. ठीक आहे, पैसे आहेत माझ्याकडे, पैसे घेऊन जा.
हा आहे तर तुमच्याकडं?
हो देतो पैसे, अनिकेतला बी सांगू नको.
बरं. हा. त्यांचं लय लेकरा बाळाचं लेकरा बाळाचं चाललं होतं.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
तीस हजार आहेत काही?
हो हो तीस हजार आहे, जा.
बर, लगेच जाते.
आणि म्हणून नको कुणाला आता एकटीला बोलवले म्हणून. हं?
नाही नाही.
एकटीच जा आणि थोडी सावध.
हा हा.
नाही, असला बुवा मी पहिल्यांदाच पाहिलाय बुवा ह्यो असला कोण आलाय. बाय माणसाला एकटीला बोलावतोय म्हणजे ना, परत लई एकट्याला जाऊन बी बा आपल्याच्यानं जुळणार नाही, अजून चार दोन लोक लागतील, सांगावं लागणार. नेमका हा बुंद बो आहे का कसला बो आहे. पोरगीच्या माग माग नाही तर आपल्याला उशीर झाला तर परत काय घोटाळा व्हायचा.
काय गणगण आहे तात्या?
यार बरं झालं यार तुम्ही भेटला.
काय झालं?
आता कोण बो आलाय ना बोंधू गावात कसला.
हा आलाय ना, लय लोक झाले
हा आलाय.
आता हे पोरग आमचं
त्याच्याकडे. काय झालं?
मुलबाळ व्हाय ना, मुलबाळ व्हाय ना, त्याला वीस हजार रुपये नेऊन दिलेत आणि पन्नास हजाराला सौदा झालाय त्यांचा.
हा काय मूर्खपणा आहे. बा
होय.
आता ते म्हणतो जाऊ द्या पैशाचं का, आता ह्यावेळेस ती पोरगी बसली होती गणगणित, म्हणलं यार काय प्रकार आहे भाई.
हं, हं.
तर तिने मला सांगितलं, अहो म्हणले आता मला तर काय म्हणला तो येताना पैसे आणि तू एकटी.
मग तो बोंधू बाबा असं म्हणला.
हा म्हणलं मग आता मी म्हणलं हे आणि घेतलं नको सांगायला, परत म्हणेन तुमचा भरोसाच नाही आणि मला पोरबाळ व्हायना आणि तुम्ही निघाले संशय घ्यायला अमुक तमुक.
दवाखान्यात दाखायचं काय.
हा, भोंदू बाबा कुठं पोरं होतेत का बाबा?
मग सांगितलं पण तू कुठं आहे. आता एक काम करा, आता पोरगी आता एवढ्यात नाही नाही, एकटी गेली.
हम्म. पोरीला नका लावू एकटीला. गेली होय.
हा आता आपण अर्जंट मागून जाऊ.
जाऊ की.
चालतंय चल.
हा चला.
काय हा नेमका काय प्रकार आहे ना आपल्याला पाहायला भेटेल.
हो चला की.
चला बरं.
चला.
हा ना, नाही तुलाही करू तिची.
काय म्हणतो?
बाबा, आपलं तेवढं बघा पैशाचं.
तुझी दरवेळेची कटकट कटकट असते.
तुम्हाला गिऱ्हाईक देतो ना, अजून काय पाहिजे?
बरं हे धर, हे दोन तीन हजार रुपये घे, अडीच हजार रुपये ते.
हा.
गिऱ्हाईक यायचा वेळ झालाय, म्हणजे ते आलंय गिऱ्हाईक, तू ये नंतर ये, नंतर देतो तुला काही.
येतो पण.
हा असेच गिऱ्हाईक आणि जा.
शंभर टक्के आपलं.
हा पैसे आणले ना?
हे धरा बा.
हा, बस की खाली.
नाही जा.
अरे बस, अरे बस.
ना- नाही नको, मी जाते ना.
हा. अगं पैसे तर काय, तुला मूल बाळ पाहिजे ना?
हा.
हा?
आणि मग मग असं मुलबाळ होत असते का? इ- इकडे की अगं मी काय म्हणतो,
अ, स- सोडा, मला घरी जायचंय.
मग घर घरी जायचं, मग मुलबाळ नको का? मग पूजा नाही करायची का?
नाही मी नाही नाही, पू- पू- पूजा नंतर करू आपण.
अ, नाही नाही, ये इकडं.
मला आता नाही करायची. नाही, मी त्यांना बोलून आणते, मग करू पूजा.
त्यांना त्यांची गरज नाही पूजाला.
नाही, नको. आ, वाच-
तू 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 एकटीच पाहिजे पूजाला.
नको, वाच.
अगं कशाला ओरड, लोक जमा होते.
वाच.
आ- मी काय म्हणतो,
बुवा आलेत माणसं. पूजा काय म्हणून तुला?
अरे नाही, नाही, ते ते तिला
हा?
अशी पूजा हाताला धरून
पूजा करायचं सांगत होतो मी.
नाही, नाही, एकटीला यासाठी बोलावली होती काय तू?
पूजा असते का?
नाही नाही, ते त्यांना मुलबाळ होत नाही ना, मग ते.
म्हणून बा मग तू हा?
अहो नाही, मी मी काय नव्हतं करीत. अहो ते ते पूजा करीत होतो ना त्यांना मग.
पूजा तर ती ओरडते पोरगी, तू तुझा हात धरला नाही पूजा पुढे.
अहो त- त- तसं नाही.
हम्म.
अहो नाही ना, अहो नाही ना, ऐका ना.
थांब थांब थांब. तू आज एकटाच आहे का अजून तुला कोण जोडीदार आहे?
अं, नाही.
कोण आहे अजून तुला?
तुला घेराय कोण आणून देत?
हा एक जोडीदार आहे माझा.
कोण आहे पटकन?
कोण आहे?
तो काय तोच दिसतोय.
थांबा थांबा.
चला चला.
अहो मग ते- मग खरंच काही नाही केलं
आम्ही त्यांचं
किती किती लुटले आतापर्यंत लोक किती लुटले तू?
मी. काहीच नाही, मी अं, काय ज- जसं येईन तसं मी काही कोणाला काय.
जसं आहे ती सारं हा धंदा का तुझा? तू आहे का? तुला कळत घेतलं काय? काहीच नाही कळत.
ए, हात आहे का रे? हात आहे? हा? हा?
ह्याला बी कमिशन ना, याला बी कमिशन ना, किती गिराय का माग?
हा.
हजार, दोन हजार, तीन हजार, तीन हजार.
तीन हजार.
किती जण संसार उद्ध्वस्त केला असेल तुम्ही? हो रे. हा?
पोलिसाला फोन कर.
अहो ना, जाऊ दे ना, चुकलं माझं, इथून पुढे नाही करणार असं काही.
तुला आत टाकायचा त्याशिवाय आपली येत नाही तुम्हाला.
चला पैसे दे तर पैसे.
राग करून बन भडीन बघा दे. हं?
हा?
अहो अहो
घे पैसे.
पोलीस स्टेशनला फोन कर.
अहो चुकलं माझं, नका ना पोलीस स्टेशन इथून पुढे नाही.
अरे शिक्षण आधी लागला तुम्ही मला एकदा इथपर्यंत येताना सांगायचं भाऊ काय चाललंय काय करताय.
तुम्ही संसार उद्ध्वस्त केले असेल.
हा?
अहो परत नाही येणार तुमच्या गावात, नका ना बोलू पोलीस.
येणार नाही आता तू कधीच नाही येणार कोणत्याच गावात.
स्टेशनला फोन लावा.
अहो जाऊ दे ना साहेब, चुकलं माझं. अहो नाही, ते सगळे पैसे देऊन टाकतो वाटलं असतं तुमचे.
पैसे तर आले तुझे आता सगळे.
हा.
आता तू आहे ना बाकीचं सगळं नियोजन तुझं पोलीस स्टेशनला.
अहो नको ना.
नको ना
हो नका ना काका, माफ करा.
अहो एवढ्या वेळेस माफ करा.
आम्ही आता परत नाही करणार असं नाही का.
शिव जाऊ
भुंद बाबा
हो साहेब, नाही.
बायांना आहे गावात
अहो अहो, जाऊ द्या ना.
पाया काय पुसतो?
गाडी पण
शिव बाहेरचा आहे, तू तर गावातला आहे नाही का?
अहो जाऊ द्या ना.
चला येते गाडी.
गाडी.
चला चला घ्या दहा अंडर तिथं चल बांधून टाकू दवाखान्याला.
त्याला बांधून ठेवायचं.
अहो नको ना, अहो ऐका ना, अहो ऐका ना, अहो.
चल चल.